सर्व नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अंकित अरुण साखरे सरपंच, वासंती दिनेश गंभीर उपसरपंच, एस एस पवार ग्रामसेवक, ग्रुप ग्रामपंचायत देवनावे, तालुका खालापूर.
कर्जतमध्ये शिवसेना भाजपची अभद्र युती, एकाच दिवशी युतीच्या दोन वेगवेगळ्या सभा, राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे यांचा जोरदार हल्ला. संवाद मराठी लाईव्हच्या सर्व प्रेक्षकांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. राज्यात आणि देशात विरोधात भांडत असलेल्या शिवसेना भाजपला आमदार सुरेश लाड यांना विरोध करण्यासाठी एकत्र यावे लागले. सुरेश लाड यांनी कर्जतमध्ये केलेल्या विकास कामांमुळे घाबरलेल्या दोन पक्षांनी केलेली युती अभद्र असल्याची टीका राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे यांनी केली आहे. एकाच दिवशी युतीच्या दोन वेगवेगळ्या सभा झाल्याने तटकरेंनी सेना भाजप युतीचा चांगला समाचार घेतला. ही बातमी आपण पाहणारच आहोत, परंतु छोट्याशा विश्रांतीनंतर.
सर्व नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अजित जाधव सरपंच, अजित देशमुख उपसरपंच, रश्मी शिंदे ग्रामसेविका, ग्रुप ग्रामपंचायत सासगाव, तालुका खालापूर.
पंधरा वर्षात झालेला विकास कर्जतकरांनी अनुभवला. बदललेले कर्जत आज पाहायला मिळते. कर्जतमध्ये युतीच्या दोन वेगवेगळ्या सभा झाल्याने सुनील तटकरे यांनी ही अभद्र युती असल्याचे सांगत युतीचा चांगलाच समाचार घेतला.
ज्या कालावधीमध्ये कर्जत ग्रामपंचायत कार्यरत होती, ज्या कालावधीमध्ये या गावचे सरपंच म्हणून तुम्ही काम करत होता, स्वर्गीय अण्णासाहेब सुर्वे ज्या कालावधीमध्ये या गावचं नेतृत्व त्या कालावधीमध्ये केलं, त्यावेळेचं असलेलं छोटंसं कर्जतचं गाव, मुंबई पुणा असलेल्या लोहमार्गावरती असलेलं गाव, प्रगतीपथावरती झालेलं गाव, नगरपालिका झाल्याच्या नंतर या शहराची झालेली प्रगती या शहरातल्या प्रत्येक नागरिकांनी निश्चितपणाने अनुभवली. खरं तर आज दोन वेगवेगळ्या सभा झाल्या. दुपारी सभा झाली ती पण युतीचीच, संध्याकाळी सभा झाली ती पण युतीचीच, दुपारची भाजपची, संध्याकाळी शिवसेनेची. मला मिळालेली माहिती लाडसाहेब अशी आहे, एकमेकाचा साडेचार वर्षामध्ये जो हिशोब चुकता करायचा आहे त्याच्यासाठीच वेगवेगळ्या सभा करून आज त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न निश्चितपणाने केला जातो. एका दिवसामध्ये युतीच्या दोन सभा कधी होऊ शकत नाहीत, पण परस्परांशी जमलेलं नाही, परंतु जमून घेतलेलं आहे एकाच कारणासाठी की अतिशय दृश्य पद्धतीने कर्जतचा विकास करणाऱ्या सुरेश लाडच्या नेतृत्वाला त्या ठिकाणी विरोध करण्यासाठीच साडेचार वर्ष परस्परांशी लढलेली ही सारी माणसं आज एकत्रित आलेली आपल्याला सर्वांना त्या निमित्ताने पाहायला मिळत आहेत.
गुडघ्याला बाशिंग बांधून देवेंद्र साटम तयार असून घोडा मैदानजवळ असल्याचे सांगत तटकरे यांनी साटम यांच्यावरही टीका केली. कर्जतमध्ये प्रचंड कामे झाल्याने आघाडीच्या विरोधात सेना भाजपला एकत्र यावे लागल्याचे सांगत कात टाकल्यासारखे कर्जतमध्ये विकास झाल्याचे तटकरे यांनी सांगितले.
सगळे चेहरे तुम्हाला आणि मला सर्वांना परिचित आहेत. देवेंद्र साटम साहेब सुद्धा आज या ठिकाणी गेले काही दिवस येतात.
शिवसेनेचा त्याग करून भारतीय जनता पक्षामध्ये गेलेल्या देवेंद्र साटमांना कर्जतच्यासाठी काहीतरी करावं अशा पद्धतीची आत्मीयता त्यांच्या मनामध्ये एकदम उफाळून आल्यासारखी वाटली. गुडघ्याला बाशिंग बनून ला साटम साहेब भाजपची उमेदवारी घेण्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी गेलेला आहात. घोडा मैदान जवळ आलेलं आहे. आता काही ना काहीतरी तुम्हाला आम्हाला सर्वांनाच पाहायला मिळेल. परस्परांचं वस्त्रहरण करत असतानाच एकमेव करण्यासाठी ज्यावेळेला तुम्ही एकत्रित येता, याचा अर्थ असा आहे की कर्जतच्या विकासासाठी नाळ जोडलेल्या सुरेश लाडांना विरोध करण्यासाठी तुम्ही एकत्रित येता नव्हे, काळाने तुम्हाला एकत्रित यावं लावलं. इतकं प्रचंड काम लाड साहेबांच्या नेतृत्वाखाली या शहरामध्ये झालेलं आहे. त्याच्यामुळे आज तुम्हाला बदललेल्या राजकीय परिस्थितीमध्ये काळाचा महिमा म्हणून एकत्रितपणे येऊन परस्परांची स्तुती त्या ठिकाणी करायला लागलेली. गेले काही वर्ष या शहराने का टाकल्यासारखा प्रचंड पद्धतीचा विकास त्या निमित्ताने अनुभवला.
प्रतीक्षाला उमेदवारी देऊन कार्यकर्त्यांच्या भावना जपल्याचे सांगत लाडांनी कर्जतकरांचे लाड केल्यानेच कर्जतमध्ये रस्त्याचे काँक्रिटीकरण झाल्याचे सांगत सुरेश लाड यांच्या प्रगल्भतेमुळे शहराचा विकास झाल्याचा दावा सुनील तटकरे यांनी केला.
असलेली ग्रामपंचायतीची इमारत, आज उभी राहिलेली नगरपंचायतीची नगरपालिकेची त्या ठिकाणी इमारत, या संबंध शहरामध्ये झालेली विकासाची कामं तुम्हाला निश्चितपणाने पाहायला मिळू शकतात. लाड साहेब कर्जतकरांनी तुम्हाला कधीच विसरला नाही पाहिजे. एम एम आर डीच्या माध्यमातून ज्यावेळेला रस्ता झाला त्याला कर्जत शहरामधला रस्ता त्या ठिकाणी अंतर्भूत नव्हता. अजित दादांच्याकडे तुम्ही बसलात, मी त्याला पालकमंत्र्यांना तुमच्या सोबत होतो. आज काही माणसं म्हणत असतील की लाडांचे लाड पुरे झाले, लाडाने लाड कर्जतकरांचे केले म्हणूनच हा कॉन्क्रीटचा रस्ता त्या कालामध्ये झाला. याचा साक्षीदार माझ्यासारखा कार्यकर्ता या ठिकाणी आहे. हे सगळे जे काही कामं या सगळ्या परिसरामध्ये झाली सुरेश लाड साहेबांच्या प्रगल्भ विचाराच्या माध्यमातून या शहरामध्ये झालेले आहेत. हे नम्रतापूर्वक मला या कर्जतकरांना त्या ठिकाणी सांगायचं आहे.
प्रतीक्षाला संबोधित करत आता जनतेच्या न्यायालयात युक्तिवाद करायचा आहे असे सांगून विचारांचा संपन्न वारसा लाभल्याने प्रतीक्षा चांगले काम करेल असा विश्वास व्यक्त करून पायाभूत सुविधांसाठी सर्व प्रकारचे सहकार्य करण्याचे आश्वासन तटकरे यांनी दिले.
प्रतीक्षा, तुझं भाषण मी पहिल्यांदाच ऐकलं. तसं आधी ती माझ्यासमोर फारसं भाषण करत नाही, तू पण भाषण करणार नव्हती जास्ती, कारण मी आणि तुझे वडील असताना भाषण कसं करायचं याचा एक प्रश्न तुझ्या पुढे पडला असेल. पण तुला आम्ही आग्रहपूर्वक सांगितलं नाही, तू या ठिकाणी बोललीच पाहिजेस. तयारी करून जरी असली नसलीस तर तू लाड साहेबांची कन्या आहेस, तुला तयारी करायला कशाला लागते? त्याने आयुष्यभरामध्ये कधी भाषण लिहून आणलं नाही, तुला भाषण लिहून कशाला आणायला लागेल? पण तुला आता युक्तिवाद करायचा आहे, न्यायालयात नाही, आता जनतेच्या न्यायालयात तुला युक्तिवाद करायचा आहे. तो युक्तिवाद जनता निश्चितपणाने मान्य करेल आणि तुझ्यासहित तुझ्या सर्व सहकाऱ्यांना प्रचंड मताधिक्याने निवडून देईल, याच्यात माझ्या मनामध्ये शंका आणण्याचं काही कारण नाही. ज्या प्रगल्भ विचाराखाली तू वाढलीस, जो विचाराचा संपन्नतेचा वारसा तुला लाड साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळाला, ते सारं काही काम पुढच्या आयुष्यभरामध्ये करण्यासंदर्भामध्ये एक कामगिरी म्हणून तुला पुढच्या कालावधीमध्ये काम करावं लागेल. तू केवळ एकटी नाही आहे, तुझ्या समेतचे सहकारी केवळ अठरा एकटे नाही आहेत, माझ्यासारख्या कार्यकर्त्याची ताकद तुझ्या पाठीमागे उभी आहे. हा शब्द कर्जतकरांच्या साक्षीने या ठिकाणी देऊ इच्छितो आहे.
विकृत मनोवृत्तीने केलेले राजकारण कधीही यशस्वी होत नाही, असे स्पष्ट करत सुरेश लाड यांच्या नेतृत्वाखाली आता रायगडचा विकास करायचा आहे, असे तटकरे यांनी सांगितले. लोकशाहीची बूज राखण्याचे काम मतदारांनी निवडणुकीत करावे, असे आवाहनही तटकरे यांनी केले.
पण काही माणसांनी जाणीवपूर्वक अशा पद्धतीने कटकारस्थान केलं की इतक्या मोठ्या प्रमाणावरचा निधी आज त्या ठिकाणी जर का दिला गेला तर आपलं राजकीय अस्तित्व त्या ठिकाणी संपून जाईल. जे राजकारण करायचं असेल तर जरूर तुम्ही राजकारण करा, पण विधायक राजकारण आणि विकासाचं राजकारण करत असतानाच विकृत मनोवृत्तीने केलेलं राजकारण फारसं यशस्वी होऊ शकत नाही. कर्जतची जनता सुज्ञ आहे, विचारवंत आहे, कुणी आपल्यासाठी सेवा केली त्यांना जाणताय आणि दूरदृष्टीने आपल्या गावाची सेवा कोण करू शकताय याची विचारधारा असलेले कर्जतचे सुज्ञ नागरिक यावेळेला कदापि पद्धतीनेच पूर्णपणाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे उभे राहतील, याच्यात माझ्या मनामध्ये काही शंका काय कारण नाहीतरी आता लोकसभेची निवडणूक येईल, विधानसभेच्या निवडणुकीला सुद्धा तुम्हाला आणि मला त्या ठिकाणी सामोरं जायचंच आहे. या महाराष्ट्रामध्ये परिवर्तन होणार आहे, या देशामध्ये सुद्धा निश्चितपणाने परिवर्तन होणार आहे. त्या परिवर्तनामध्ये सुद्धा आपली आपली हक्काची बाजू त्या ठिकाणी राहणार आहे. पुन्हा एकदा लाड साहेबांच्या नेतृत्वाखाली या सगळ्या परिसराचा आपल्याला विकास करायचा आहेच, पण केवळ तो विकास कर्जत खालापूर पुरता सीमित विकास नाही. याच्या पुढे सत्तांतर झाल्याच्या नंतर सुरेश लाडांच्या नेतृत्वाखाली raigad जिल्ह्याचा विकास आपल्याला करायचा आहे, एवढा सूचक शब्दामध्ये या ठिकाणी आपल्याला सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छित आहे. याचा अर्थ असा आहे की गेले अनेक वर्ष ज्या पोटतिडकीने आपण सर्व मिळून काम जे काही काम करत आलो त्या साऱ्या काही गोष्टीवरती आज यश मिळवण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी मिळून काम करणं अत्यंत आवश्यक आहे.
या सभेला आमदार सुरेश लाड, महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ, मनसेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रतीक्षा लाड यांच्यासह कर्जतकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. Shubham Pote, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा raigad. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.